डॉक्टर राम नाईक यांनी तेवीस वर्षे साई संस्थानच्या साईनाथ रुग्णालयात रुग्णसेवा केली. त्यांनी दोन लाख त्र्याहत्तर हजार रुग्णांवर उपचार व साठ हजार शस्त्रक्रियांचा विक्रम प्रस्थापित केला. त्यांच्या या अतुलनीय सेवेची दखल लंडनच्या वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डने घेऊन त्यांना सन्मानित केले. डॉक्टर नाईक यांचे दिनांक एकतीस मार्च रोजी संस्थांमधून सेवानिवृत्त होणार होते, परंतु त्यांची रुग्णसेवेप्रती असलेली निष्ठा आणि समर्पण पाहून शिर्डी ग्रामस्थ व पंचक्रोशीतील अकरा गावातील ग्रामपंचायतीने ठरावाद्वारे तसेच रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनीही निवेदनाद्वारे त्यांना मुदतवाढ देण्याची मागणी केली होती. त्यांची समर्पित रुग्णसेवा व लोकांच्या मागणीचा मान राखत संस्थांनी डॉक्टर नाईक यांना दोन वर्षांची मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला आहे. डॉक्टर नाईक यांचा मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी गाडीलकर म्हणाले की, देवानंतर डॉक्टर देव असतो. राम नाईक तर डॉक्टरांमधला देव आहे. आपल्या सेवेने हजारो लोकांच्या हृदयात स्थान मिळवले असल्याचे प्रतिपादन केले. या प्रसंगी वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डचे महेश वैद्य, वैद्यकीय संचालक डॉक्टर शैलेश ओक, उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे, अधीक्षिका डॉक्टर मैथिली पितांबरे, डॉक्टर कर्मचारी आदी उपस्थित होते.
मुदतवाढ द्यावी म्हणून आमची सर्वांची तर इच्छा होतीच, परंतु परिसरातील दहा अकरा ग्रामपंचायतींनी जे ते ठराव करून दिलेले होते आणि डॉक्टरांना मुदतवाढ दिली तर परिसरातील सर्व लोकांना जो आहे तो रुग्णसेवेचा रुग्णांना लाभ होईल अशी त्यांनी मागणी केलेली होती. मला वाटतं हा आपला सेवेचा जो आहे तो गौरव आहे. आपण आपल्या सेवे अभिनंदनास पात्र आहे. आमचे कर्मचारी सुद्धा जे आहेत ते त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव जे आहेत, कर्मचारी आहेत, डॉक्टर आहेत पाठीमागे बसलेले, ते डॉक्टर तांबेंनी बी उल्लेख केला, तर ते सर्वांच्या प्रती जे आपलं काम जे आहे ते कामच आपल्याला आपली आयडेंटिटी असते. आपल्या कामामुळे जी आयडेंटिटी निर्माण झाली, त्यांच्यासोबतची जी बांधिलकी निर्माण झाली, जी अटॅचमेंट निर्माण झाली, सर्वांच्या सुख सुखदुःखामध्ये सामावून घेण्याची, त्यांना आपलंसं करण्याची आपली जी भावना जी आहे, त्यामुळं मला वाटतं सर्व कर्मचाऱ्यामध्ये आपली एक वेगळी ओळख जी आहे ती निर्माण झालेली आहे. तुमच्यासारखाच कोणासारखा ते कधी झोपतात हा प्रश्न कोणा तुम्हाला होता ना? हा, तुमच्यासारखाच प्रश्न मला बी पडला होता की डॉक्टर जे सकाळी आठ वाजता ओटी मध्ये जातात आणि रात्री दोन वाजेपर्यंत ओटी चालू असते, त्याच्यानंतर आयसीयू मधल्या पेशंटला भेट देतात आणि एकाच वेळेस दोन तीन ऑपरेशन चालू असतात, बरोबर आहे ना? हा, अशी माहिती मला बी मिळालेली होती. तर मग जे आहे ना ते एक जी पेशंटच्या प्रती जी भावना जी आहे, रुग्णाची सेवा करताना जो आनंद जो मिळतो तो आनंद जो आहे ते हे सर्व काम करायला ताकद देत असतो. ती एक प्रेरणा असते. त्या प्रेरणेमुळेच जे आहे आपण हे काम करू शकलो. बाबांचे तर बाबांचं जे कार्य जे दवादानाचं कार्य जे आहे हे काम आपण अत्यंत चांगल्या रीतीने केले. बाबांचे आशीर्वाद तर आपल्या पाठीमागे आहेत, परंतु आपण सुद्धा जे कष्ट केलं, जी समर्पित भावनेने सेवा केली त्याबद्दल पुन्हा एकदा आपलं अभिनंदन. नवीन आपण परत पुन्हा जे आहे या जोमाने पुन्हा आपलं काम सुरू करणार आहे, त्यासाठी सुद्धा शुभेच्छा. आपल्याला आपल्याला कंटिन्युएशनचा मुद्दा अगोदर सांगितलं नाही, कारण ते सांगितलं असतं तर तुम्ही आम्हाला इथं दिसले नसता, त्यामुळे ते मुद्दाम आपल्याला सांगितलं नाही. कारण आपण जॉईन झाल्यानंतर आपल्या तेवीस वर्षामध्ये जो काही आपला काल वेस्ट झालेला असेल, मला वाटतं हा सर्वात जास्त कालावधी जो आहे आपल्या आयुष्यामध्ये हा तुम्ही जो आहे तो कामाविना गेला, म्हणजे मला काम नाही करता आलं. ह्या हा मला वाटतं हाच कालावधी असेल की या कालावधीमध्ये मला काम नाही करता आलं, बरोबर आहे. तर पुन्हा एकदा मी आपलं आपण केलेल्या सेवेबद्दल पुन्हा एकदा मनपूर्वक आपलं अभिनंदन करतो. साईबाबा संस्थान जे आहे आपल्या कार्याशी ऋणी आहे आणि आपल्याला पुन्हा चांगलं काम आपल्या हातून घडो आणि हे काम करण्यासाठी आपल्याला उत्तम आरोग्य लाभो अशी मी श्री साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो. Thank you. Om Sairam.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. सस्नेह निमंत्रण. विश्वप्रसिद्ध साईनगरी येथे प्रथमच भगवान महावीर जनकल्याणक महोत्सव निमित्त महावीर गाथा मराठी भाषेमध्ये गुरुवार दिनांक तीन एप्रिल ते गुरुवार दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दररोज रात्री आठ ते दहा वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले आहे. तरी सर्व भाविकांनी या संधीचा लाभ घ्यावा. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री अहिल्यानगर. मार्गदर्शक नामदार सौ शालिनीताई विखे पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा अहिल्यानगर. उद्घाटक माननीय डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी लोकसभा सदस्य अहिल्यानगर. प्रस्तुतकर्ता अर्हम विद्या प्रणेता परमपूज्य श्री प्रवीण ऋषीजी मसा. कार्यक्रम स्थळ डॉक्टर एकनाथ गोंदकर पाटील क्रिकेट मैदान, ओम साईनगर, हॉटेल गणपती पॅलेस चौक, शिर्डी. आयोजक सकल जैन समाज शिर्डी, शिर्डी ग्रामस्थ व पंचक्रोशी.